शासनाकडून गरोदरपणात मिळणारी आर्थिक मदत त्र्यंबक तालुक्यातील टाके, देवगाव, येल्याची मेट, लोणवाडी, धाराचीवाडी तसंच इतर गावातील मातांना अद्यापही आर्थिक मदत मिळाली नाही. शासनाच्या मातृत्व अनुदान आणि मानव विकास योजनेचं अनुदान मिळावं यासाठी अनेक वेळा शासन दरबारी प्रयत्न केले आहेत, तरी देखील या महिलांना ती मदत गेल्या वर्षांपासून मिळाली नाही. ती मदत मिळावी यासाठी उद्या पंचायत समितीमध्ये सर्व महिला यांच्या हक्काचे मातृत्व अनुदान योजनेचे पैसे घेण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. जोपर्यंत अनुदान आर्थिक मदत बँक खात्यात जमा होत नाही तोपर्यंत पंचायत समितीमधून निघणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. महिला आपल्या लहान मुलांना घेऊन तालुका आरोग्य अधिकारी यांच्या दालनात ठिय्या मांडून बसल्या आहेत.
विलेक्शन करून आपण कोणालाही निवडून द्या, ते लोक आपली काही मदत करणार नाही. आपल्याला आपल्या हक्कासाठी स्वतःच लढावं लागणार आहे आणि आपल्याला हक्क आणि हक्क मागून घ्यायचा आणि हक्काला लढायला शिकवणारी एकमेव घ्यायची पाहिजे. मला माझ्या सभासदावर खरोखर गर्व आहे, ते एकनिष्ठ आहेत आणि एल्गार कष्टकरी संघटनेचा जो सभासद आहे तो त्याच्या न्याय हक्कासाठी कधीच कोणापुढे हात पसरणार नाही.
Sumit Bodhak, news seven Marathi, Igatpuri, Trimbakeshwar.